नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की एजेंनी पाणीपुरी बनवलेली असते आणि ती लीलाला आवडली नसते असं लीलाने सांगितल्यामुळे एजे तिथून निघत असतात. तर लीला त्यांच्या मागे जाते आणि म्हणते की एजे थांबा ना, काय झालं? त्यावेळेस एजे तिला म्हणतात की मी पाणीपुरी बनवली आणि ती परफेक्ट झाली नाही असं कधीच होत नाही, कारण ती मी बनवली म्हणून नाही तर माझं दरवेळेला प्रपोर्शन चांगलं असतं म्हणून. त्यावेळेस लीला म्हणते की कधीकधी इनपरफेक्ट बनूनच गोष्टी परफेक्ट बनवायच्या असतात. ते तुम्ही त्यामध्ये ते पाणीपुरी बनवतानासुद्धा प्रपोर्शन वगैरे काही आणलं म्हणूनच मला ती नाही आवडली. मग एजे म्हणतात की मग कुठली आवडते तुला पाणीपुरी? त्यावेळेस ती म्हणते मी आणि मन्या खातो ना ती ठेल्यावरची, ती आवडते. मग एजे म्हणतात की मलाही खायची आहे ती पाणीपुरी. मग लगेचच लीला म्हणते की लगेचच जाऊया चला, असं म्हणतच ती पुढे निघते. त्यावेळेस एजे पाटील म्हणतात की मन्याला पण बोलू पाणीपुरी खायला. त्यावेळेस ती मागे फिरते आणि म्हणते मन्याला? एजे म्हणतात की हो, कॉल कर आणि लगेचच बोलवून घे. त्यावेळेस तिचा मात्र चेहरा एकदम पडलेला असतो, तिला काय बोलावं आणि काय नाही हे कळतच नसतं. आणि एजे तिला फोर्स करत असतात की कॉल कर आणि घे मन्याला बोलवून, असं आपल्याला पाहायला भेटत आहे.